नमस्कार, वाशीम जिल्ह्यासाठी एक कमेंट आहे. पंडित साहेबराव घुगे, वाशीम जिल्हा. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी अद्यापही पेरणी केली नाही. वाशीम जिल्ह्यात खूप साऱ्या पेरण्या झाल्या, परंतु आता त्यांच्यावर वर बघण्याची वेळ आली, म्हणजे वरचा पाऊस त्यांना आता पाहिजे आहे. पेरण्या करून चुकलेले आहे शेतकरी. तर वाशीम जिल्ह्यात एकंदरीत सहा तालुके आहे. कारंजा, मानोरा, मंगरुळपीर, वाशीम, मालेगाव आणि रिसोड. तीन तीन तालुक्याची परिस्थिती अगदी वेगळी आहे. मी कारंजा आणि मंगरुळपीर या तालुक्यात फिरलो आहे. दोन ते तीन मोठे पाऊस तिथं झालेले आहे, परंतु त्या पावसात गॅप खूप मोठा आहे. म्हणजे पेरण्या ज्या केल्या आहे त्यांना पाऊस ॲक्च्युली आता आवश्यकता आहे. बघा, तुमचा मुख्य प्रश्न पहिले मी कव्हर करतो की आता तुम्ही म्हणता की त्यामुळे आता पेरणी कधी करावी, तर आता आणखी 2 दिवस जर थांबले तर 24 तारखेपासून विदर्भात पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु तो पाऊस जो राहणार आहे तो विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. पूर्वेकडून विदर्भात सिस्टम तयार होते. नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती अशी ते पश्चिमेकडे जाते. त्यानंतर चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम इथपर्यंत. म्हणूनच कारंजा, मानोरा आणि मंगरुळपीर या तालुक्यात कालही पाऊस झालेला आहे थोडाफार प्रमाणात. परंतु मालेगाव, वाशिम, रिसोडमध्ये कसा पाऊस झाला का हे मला माहिती नाही, तिची ग्राउंडवरची परिस्थिती माहिती नाही. पेरण्या अजूनही करायच्या असेल तर मोठा पाऊस नाही. 5 mm, 7 mmच्या वरती एका वेळी पाऊस होण्याची शक्यता फारच कमी आहे. एखाद्या शिवारात मोठा पाऊस होऊन जात असतो, परंतु मी सर्वदूरसाठी बोलत आहे की 5 mmपेक्षा पाऊस हजेरी लावणे हे या परिस्थितीत खूप मोठी गोष्ट झाली, कारण कोणत्याही प्रकारची औष्णिक सिस्टम बनत नाही आहे. औष्णिक पॅरामीटर मान्सूनला फेवरेबल नाही आहे, म्हणूनच मान्सून सिस्टम बनत नाही आहे. हा मान्सून गेल्या 50 वर्षातला अगदी विचित्र मान्सून आहे. मी वारंवार सांगत असतो, प्रत्येक मान्सून हा नव्याने आपल्याला काहीतरी अनुभव देऊन जातो. मान्सून रिपीट नसतो. 2023 कोणी म्हणत आहे की 2023 रिपीट नाही, 2023 नाही, 2025चा मान्सून हा अगदी वेगळा आहे. अजूनही जर का पेरण्या करायच्या असेल तर आपल्याकडे पाण्याची उपलब्धता असली पाहिजे. एखादा वेळ येऊ शकतो की एखादं पाणी द्यायचं काम पडू शकते. म्हणून ह्या दोन्ही गोष्टीची सांगड असल्याशिवाय अजूनही कोणताही हवामान तज्ज्ञ, हवामान कोणी अभ्यास करत असेल, हवामान माझा तर फार जास्त अभ्यास नाही, परंतु कोणीही सांगत असेल तुम्हाला, कोणावर भरोसा तुम्ही ठेवू नका. दोन्ही गोष्टीची सांगड असली पाहिजे. परंतु आत्तापर्यंत पेरणी केली नाही ही फारच म्हणजे तुमच्यात खूप धीर आहे म्हणून तुम्ही पेरणी केली नाही. परंतु आता 24 तारखेपासून जो पाऊस येईल, मला असं वाटते की त्या पाण्याच्या भरोशावर आपल्या पेरण्या साधवू शकते. ठीक आहे, म्हणजे पेरण्या योग्य रीतीनं आपलं पीक वरती येऊ शकते. परंतु जुलैमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस फार जास्त व्यवस्थित दिसत नाही आहे. ठीक आहे, फार कमतरता पावसात आपल्याला जुलैमध्ये सुद्धा दिसत आहे. परंतु विदर्भाला विशेष बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पाचा फायदा होत असतो. मराठवाड्याची परिस्थिती अगदीच वेगळी राहणार आहे. आपण फक्त वाशिम जिल्ह्याबद्दल बोलतो आहे. ठीक आहे, धन्यवाद. गोष्ट लक्षात घ्या, लक्षात नसेल आलं तर परत व्हिडिओ बघा. परंतु असा एक्झॅक्ट कोणी जर तुम्हाला तारीख देत असेल ह्या वर्षी, मी सुरुवातीपासून सांगत आहे, जूनच्या सुरुवातीलाच सांगत आहे, कोणी तारीख देत असेल तर हे वर्ष धूळ पेरणीचं नाही, कोणाच्याच मनानं ऐकू नका. स्थानिक वातावरण पाहून, आपल्या ठिकाणची ओल पाहून, आपल्या जवळच्या पाण्याची उपलब्धता पाहून तुम्ही काम केलं पाहिजे. ठीक आहे, असं वर्ष असते. 4-5 वर्षातून एखाद्या वर्षी तरी अशी तयारी शेतकऱ्याची असली पाहिजे. एक वर्ष असते. बघा, 5 वर्षाचा इतिहास, चांगले वर्ष होते. हे वर्षात एक थोडे काळजी म्हणजे चिंतेची बाब आहे.